ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आज बकरिईद सणानिमित्त शांतता समिती बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये नागरिकांनी आपल्या समस्या आणि काही सूचनासुद्धा मांडलेल्या आहेत. विविध विभागाचे अधिकारी या संदर्भात हजर होते. विशेषतः महापालिका असेल, पशुसंवर्धन अधिकारी असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, या वेगवेगळ्या विभागांकडून नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत या संदर्भात सर्वांनी आपल्या अपेक्षा मांडल्या आणि आगामी बकरिईद सणानिमित्त शांतता राखण्याचं आवाहन पोलिसांकडून सगळ्यांना करण्यात आलं आणि सर्वच जाती धर्माचे समाजाचे शांतता समितीचे मेंबर्स या बैठकीसाठी हजर होते. आज बकरिईद सणानिमित्त शांतता समिती बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये नागरिकांनी आपल्या समस्या आणि काही सूचनासुद्धा मांडलेल्या आहेत. विविध विभागाचे अधिकारी या संदर्भात हजर होते. विशेषतः महापालिका असेल, पशुसंवर्धन अधिकारी असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, या वेगवेगळ्या विभागांकडून नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत या संदर्भात सर्वांनी आपल्या अपेक्षा मांडल्या आणि आगामी बकरिईद सणानिमित्त शांतता राखण्याचं आवाहन पोलिसांकडून सगळ्यांना करण्यात आलं आणि सर्वच जाती धर्माचे समाजाचे शांतता समितीचे मेंबर्स या बैठकीसाठी हजर होते.